साईडचा फॅट आणि पोटाचा घेर आपल्याला कमी करायचा आहे. खूप साऱ्या लेडीजचं असं असतं ना की हा पोर्शनच जास्त वाढलेला असतो. माझाही खूप जास्त होता काही टायमापूर्वी, काही वर्षापूर्वी. इथे ना खूप जास्त, पोटापेक्षाही माझ्या साईडला फॅट खूप जास्त होता. तर मी असं सिम्पल एक्सरसाइज करायची आणि त्याच तुम्हाला पण दाखवते आणि त्याच एक्सरसाइज मी माझ्या क्लासेसमध्येही सांगत असते सर्वांना करायला. खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. जर तुमचा हा फॅट आहे ना पोटाचा पण आणि साईडचा पण, परफेक्ट एक्सरसाइज आहेत आणि बरोबर आपल्याला इथे आणि इथेच जातात ह्या एक्सरसाइज. तर तुम्हाला देखील ह्या एक्सरसाइज जर करायची असतील तर तुम्ही करू शकता व्हिडिओ बघून, बघता बघता किंवा बघून झाल्यावरती. कधी करायचे आहेत तुम्ही दिवसातनं तुम्हाला जेव्हा पण वेळ असेल तुमच्याकडे त्या टायमाला तुम्ही करू शकता ह्या एक्सरसाइज. फक्त जेवण झालं असेल तुमचं, तुम्हाला जेवणामध्ये 1-1.5 तासाचा अंतर तरी ॲटलिस्ट पाहिजे किंवा जेवणाच्या अगोदर 1-1.5 तासाने तुम्ही एक्सरसाइज करू शकता. जसं काही तुमच्याकडे ज्या टायमाला फ्री आहात तुम्ही त्या टायमाला करू शकता. आता करायचं काय, सिम्पल आहेत आणि कोणीही करू शकतं. मी नेहमी सिम्पल सिम्पल हार्डवाला एक्सरसाइज पण सिम्पल घेऊन येते की तुम्ही करू शकाल. तर तुम्हाला करायचंय, प्रयत्न करायचा आहे. आणि खूपच जास्त घेर आहे ना तुमचा इथे, तर तुम्हाला काही गोष्टी टाळायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला साखर एकदम तुमच्या डाएटमधून, रुटीनमधून तुम्ही बंद करा. बघा तुम्हाला ॲटोमॅटिकच रिझल्ट भेटतो. हा घेर खूप जास्त आहे तर तुम्ही ग्रीन टी चालू करा. जेवण झालंय तुमचं, तुम्ही ग्रीन टी घ्यायची 45 मिनिटांनी. दुपारचं जेवण झालंय त्याच्यानंतर 45 मिनिटांनी ग्रीन टी घ्यायची. रात्रीचं जेवण लवकर करायचं, 7, 7:30, 8 वाजेपर्यंत. 9च्या आत तुम्हाला 45 मिनिटांनी म्हणजे रात्रीचं जेवण झाल्यावर पण ग्रीन टी घ्यायची. दिवसातनं 2 टाइम ग्रीन टी घ्या आणि तुम्ही साखर बंद करा. वेगळं काहीच करायचं काम पडणार नाही, ॲटोमॅटिक. आणि ज्या आजच्या एक्सरसाइज दाखवते या एक्सरसाइज करा, तुमचा हा पोश्चर आहे ना विरघळायला चालू होणार, गॅरंटीने सांगते. आता करायचं काय, ओपन बसले, पाय एकावर एक ठेवलेले नाही आहेत थोडे पण, ठीक आहे. जस्ट या पोझिशनला हात आणले, काहीच करायचं नाही इथे वेगळं. नॉर्मल बसलेले आपण जर कोणाला बोलतोय त्याच्यासोबत बोलता बोलताही आपण ही एक्सरसाइज करू शकतो. इथे ब्रीदिंग करायचे and breathe out. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. आता साईडचा फॅट याच्याने कमी होतो. याचा राऊंड घ्यायचा आहे तुम्हाला, ॲटलिस्ट एक राऊंड तरी तुमचा 60चा झाला पाहिजे. एक जरी राऊंड घेतला किंवा 30-30चे 2 सेट तुम्ही याचे करू शकता. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, या पोझिशनला जायचं.
एक हात कमरेवरती, एकदम सिंपल एक्सरसाइज आहेत पण खूप जास्त फायदा करतात. एक हात असा कानावरती लावायचा. जस्ट 1 2, प्रयत्न करायचा की अल्बो आपली जमिनीवर टच झाला पाहिजे. 4 5 6 7 8 9 10. रिलीज. हा पण राऊंड तुम्हाला 30चे 2 सेट किंवा 60चा एक सेट करू शकता. दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम पोझिशन, ह्या पोझिशनला हात ठेवायचा. जस्ट पहिल्या व्हेरिएशनमध्येच जसं आपण केलं होतं पहिली सेम पोझिशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. थोडंसं पायाला ह्या पोझिशनला लांबून द्यायचं. ठीक आहे. आता इथे काय करायचं, हात ह्या पोझिशनला आहे, जस्ट काहीच करायचं नाही, पायाला इथे न्यायचं, आरामात आरामात करायचं, हाताला इथे न्यायचं, पोटावरती आणि कमरेवरती तुमच्या प्रेशर येते. 1 2 3 4, मांड्यांवरती तुमच्या प्रेशर येते. 5 6 7 8 9 and 10. आता ह्या पोझिशनमध्ये जायचं. 1 2 3 4, इथे तुमच्या पोटावरती आणि तुमच्या साईडला खूप चांगलं प्रेशर येतंय. पायाला चांगल्या पद्धतीने असं करून घ्यायचं. 6 7 8 9 10 and release. Same position करायची दुसऱ्या पायाला. ठीक आहे, पायाला या पोझिशनला चांगलं करून घ्यायचं आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्ही ह्या एक्सरसाइज डेली करताय, तुम्हाला रिझल्ट ना 7 दिवसातच तुम्हाला समजेल. जस्ट तुम्ही ग्रीन टी पण कंटिन्यू घेताय 2 टाइम, तुम्ही साखरही सोडले आणि तुम्ही ह्या एक्सरसाइज सोबत सोबत करत आहातच, तर तुम्हाला 7 दिवसातच तुमचा हा फॅट आहे ना ह्याच्यामध्ये रिझल्ट दिसणारच. 7 दिवसात तुमचा फॅट कमी होऊ शकतो जर तुम्ही केलंय तर. दिवसातनं तुम्हाला अर्धा तास डेली प्रॅक्टिस करायची आणि ज्या 2 गोष्टी सांगितल्या त्या आपण फॉलो करायच्या. आता सिंपल आहे, या पोझिशनला आली, इथे येते. ठीक आहे, हलकेसे पायाला असं आणायचं आहे, जस्ट आरामात. 1, 2, 3, थोडंसं असेल तिकडे स्पेस कमी आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. इतकं चांगलं प्रेशर येते साईडला पण आणि पोटाला पण, खूप जास्त फील बसतो या सिम्पल एक्सरसाइजने. आता तुम्हाला ही पोझिशन करायची, हाताला घट्ट करून घ्यायचं, दंड पकडायचे, इथे पकडायचं नाही. जस्ट दंड पकडले, ब्रिदिंग केले, साईडला प्रेशर येतं, पोटावरती देखील प्रेशर येतं. 1, 2, 3. आता ही एक्सरसाइज केलेली आहे, करायची आहे तुम्हाला, तर ॲटलिस्ट एवढं बघायचं आहे की आता आपण 1.5 तासापूर्वी जेवलो आहे, पण जास्त हेवी जेवण झालं असेल ना तर मग तुम्हाला 2 तास थांबायचे. ठीक आहे, 2 ते 2.5 तास तुम्ही थांबायचं आहे. लगेच 1 तासाभराने तुम्हाला नाही करायचं. हां, हलका फुलका खाल्लेलं आहे, जस्ट एवढं काय हेवी नाही वाटत आहे तुम्हाला, तर तुम्ही आरामात करू शकता. 3, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. आता रिलीज केल्याच्या नंतर असं जायचं आणि इथेच होल्ड करून ठेवायचं. इतकं होतंय का? ठीक आहे. हाताला खाली आणायचं नाही, हात आपल्या कानाच्या इथे लॉक असतील. इतकं होतंय का? ठीक आहे. जर हा घेर मोठा आहे तर ही पोझिशन होणारच नाही ना. जितकं होतंय तितकं. हाताला अप डाऊन करायचं नाही. हात इथे लॉक आहे तर इथेच लॉक असतील.
ब्रीद आउट करत करत तुम्हाला इथे जायचं आणि होल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलीज. या पोझिशनला आता नॉर्मल आलं वापस, मांडी घातली, नॉर्मल मांडी घातलेली आहे. जस्ट ह्या पोझिशनला जायचं. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. आता इथे आपल्याला जायचं आहे ना, तिथे होल्ड करत ब्रीद आउट करतच जायचं आणि थांबायचं. इतकं छान प्रेशर येते, पोटावरती पण येते आणि साईडला तर भयानक प्रेशर येते. आता पोटावरती प्रेशर येण्यासाठी काय करायचं, जस्ट 1 ब्रीदिंग करत वरती,
ब्रीद आउट खाली,
2
3 4 5 6 7 8
9 and
10. Hold करून ठेवायचं या पोझिशनला. आता हात जमिनीवरती नाही जाते, असं जेवढी तुमची बॉडी खाली जाते तिथपर्यंत तुम्ही होल्ड करायचं.
ठीक आहे, अँड रिलीज. उथल पुथल केल्याने शरीराची फास्ट फास्ट वर्कआउट केल्यानेच तुमची चरबी कमी नाही होत. तुम्ही असे सूक्ष्म व्यायाम जरी तुम्ही डेली केले, प्रॅक्टिस याची डेली करताय, बघितलं असेल तुम्ही एका जागेवरती बसून मी एवढ्या मुवमेंट तुम्हाला करून दाखवल्या, एवढे आसन तुम्हाला करून दाखवले, तर नक्कीच याचा फायदा भेटतो. तुम्ही ओव्हरवेट आहात, तुमचं खूप जास्त वजन आहे, तर तुम्ही जास्त उथल पुथल तुमच्याकडनं होत नाही. एक दिवस करणार, 2 दिवस करणार, पण मग काय होतं, तुम्हाला खूप पेन होतो किंवा त्रास होतो, मग तुम्ही त्या गोष्टी सोडून देता, तुमची होप खचून जाते. म्हणून तुम्ही सुरुवात करताय, नक्कीच करा. अशा सोपे सोपे आसन तुम्ही डेली करा, 7 दिवसात रिझल्ट दिसतो, ॲटोमॅटिक आपला उत्साह वाढतो. आता माझ्या चॅनलवरती असे सोपे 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 खूप सारे एका जागेवरती बसून, एका जागेवरती उभे राहून तुम्ही झोपल्या झोपल्या अशा कोणत्याही एक्सरसाइज करू शकता ज्या माझ्या चॅनलवरती आहेत. त्या एक्सरसाइज देखील ह्या एक्सरसाइज तुम्ही मिक्स करायच्या आहेत आणि डेली करायच्या आहेत. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटू शकतो जर केलं तर, नाही केलं तर रिझल्ट नाही भेटणार. बघा वेट जास्त आहे, खूप प्रॉब्लेम येतात, PCODचा आहे, PCOचा, acidity, gas, thyroid, BP, sugar, ये तो वजन वाढलं की हे प्रॉब्लेम आपले चालू होतात. आज तुमचं वजन आहे 70 किलो आहे का 80 किलो आहे, तुम्हाला काही त्रास नाही आहे, थकवा तर तुम्हाला जाणवत असेलच, ॲटलिस्ट तेवढं तरी तुमची सुरुवात चालू झाली ना, ती सुरुवातच नको आहे तुम्हाला, तुम्ही अशा एक्सरसाइज करा. आता इथे अजून एक, जर तुम्हाला योगा क्लासेस पण जॉईन करायचे असतील किंवा तुमच्याकडनं या सगळ्या गोष्टी मी सांगते नाहीच होते तुमच्याकडनं, 4 दिवस करता सोडून देता, तुम्ही करा, क्लास जॉईन करा, चांगल्यात चांगला रिझल्ट घ्या आणि फिट सुंदर व्हा. असं नाही की क्लास सोडल्या, खूप जणांना असे कॉल्स येतात की वेट लॉस झाल्याच्या नंतर वेट गेन होईल का मॅम परत, तर इथे काही प्रोडक्ट नाही आहे, ठीक आहे, तुम्हाला मी काय असं प्रोडक्ट देत नाही की तुम्ही हे प्रोडक्ट खा आणि तुमचं वेट लॉस करा. इथे नॅचरल पद्धतीने योगासन आहेत. माझे डेली योगा असतो, 1.5 तासाचं सेक्शन असतं आणि मी तुम्हाला डाएट सजेस्ट करते, घरगुती आहार, घरातलंच जेवण. तुम्ही भाजी, चपाती, डाळ, भात जे काय खाताय तुम्ही, चहा, कॉफी, ग्रीन टी जे काय घेताय ते कशा पद्धतीने घ्यायचं, तुम्ही पाणी कशा पद्धतीने प्यायचं, या गोष्टी मी तुम्हाला सजेस्ट करते. म्हणून सरळ सांगते की इथे प्रोडक्ट वगैरे नाही आहे, तर तुमचं जेवढंही तुमचं वेट लॉस होत आहे ते तुमच्या मेहनतीचं आणि तुमच्या डाएटचं होतंय. तर तिथे तुमचं वेट गेनचं जास्त प्रश्न येतच नाही की तुम्ही आता हे सोडलंय, 4 महिने क्लास केलाय, त्याच्यानंतर सोडलंय, तुमचं वेट लॉस झालेलं आहे चांगल्या पद्धतीने, परत वेट गेन होणार का? असं नाही होऊ शकत. 1-2 किलोचा फरक नॉर्मली पडतो, कमी होतं जास्तही होतं. पण असं नाही की तुम्ही आज 20 kg loss केलंय तर तुमचं क्लास सोडल्याच्या नंतर तुमचं परत 20 kg जसंच तसं झालं, असं होऊ शकतच नाही. कारण की तुम्ही खूप काही नॉलेज घेता माझ्याकडनं जर क्लास जॉईन केला तर. तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.